राहुल जाधव सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातला रांगडा पैलवान. एक साधा वाद झाला. रोज मित्रांशी गप्पा मारणाऱ्या या पैलवानाने दररोजच्या सारख्याच गप्पा मारल्या, थट्टा मस्करी झाली, नंतर वादावादी झाली. पण हे रोजच्या सारखंच होतं. बुधवारी रात्रीचा वाद थेट जीवावर बेतणारे हे कदाचित राहुल जाधव यांनाही माहीत नव्हतं. राहुल जाधव यांचे हॉटेल होतं आणि ज्या मित्राने त्यांची हत्या केली आहे त्यांचंही हॉटेलच होतं. पैलवान स्वतःचं हॉटेल बंद झाल्यानंतर थेट मित्राचं हॉटेल गाठायचे. कधी वाद व्हायचे, कधी गप्पा व्हायच्या, पण गुरुवारी रात्री एवढं काय झालं की थेट गोष्ट जीव घेण्यापर्यंत गेली. ज्या पैलवानासाठी खानापूर तालुका हळवळतोय त्या राहुल जाधवांचा मित्रांकडूनच विश्वासघात कसा झालाय याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल बडे आणि तुम्ही पाहताय story.com. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. राहुल जाधव अत्यंत साधारण कुटुंब आणि साधारण पार्श्वभूमी असलेला 35 वर्षांचा पैलवान. खानापूर तालुक्यातलं कार्वे हे त्यांचं मूळ गाव. वडील नौदलात होते, ते आता रिटायर्ड झालेत. शेती आणि त्याला जोडधंदा म्हणून असलेलं हॉटेल हेच उदरनिर्वाहाचं साधन. लहानपणापासून कुस्तीची आवड होती. सांगलीतल्या मातीचा तो गुणधर्मच मानला जातो. या मातीशी नाळ घट्ट ठेवणारी कुस्ती जाधवांना आवडायला लागली आणि ते पैलवान झाले. तालुक्यात अनेक ठिकाणी कुस्त्या केल्यामुळे ते तालुक्याला परिचित होते. साधारण 8 वर्षांपूर्वी विटा MIDCतल्या कार्वे गावाच्या हद्दीत हॉटेल आणि बारची सुरुवात केली. विराट असं या हॉटेलचं नाव. विटा MIDC परिसरातलं हे फेमस हॉटेल म्हणून ओळखलं जायचं. राहुल जाधव नियमितप्रमाणे सकाळी 9:30 वाजता हॉटेलला गेले. दिवसभर दररोजच्या सारखाच त्यांचा नित्यक्रम होता. मात्र बुधवारी मध्यरात्री हॉटेलचे मॅनेजर भारत भोसले यांचा राहुल जाधव यांचे भाऊ राजाराम यांना फोन आला. साहेबांचा घातपात झालाय आणि तुम्ही तातडीने मंगळूर रोडवरच्या हॉटेलवर या. राजाराम तिथे धावत गेले तेव्हा सगळं काही संपलेलं होतं. कार्वे ते तासगाव रस्त्यावरील कार्वे गावाच्या हद्दीतील स्मशानभूमीजवळील पुलावर राहुल जाधव यांचा मृतदेह पडलेला होता. पण यापुढची स्टोरी जेव्हा राहुल जाधव यांच्या भावाला कळली तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण हा घातपात दुसऱ्या तिसऱ्या कोणाकडून नव्हे तर रोजच्या संबंधांमधून गावातल्याच काही जणांकडून झाला होता. कार्वे गावाच्या हद्दीतच रणजितराज माळी यांच्या मालकीचं रणजित राज हॉटेल. हे हॉटेल सध्या गजानन गोपीनाथ शिंदे चालवतात. हॉटेल चालक गजानन शिंदे आणि पैलवान राहुल जाधव यांचा चांगला परिचय होता. राहुल जाधव नेहमी रणजितराज हॉटेलला ये जा करायचे. शिंदे आणि जाधव यांच्यात इथे अनेकदा वादही व्हायचे. बुधवारी म्हणजे घटना घडली त्या दिवशी रात्री 9:45च्या सुमारास राहुल जाधव हे हॉटेल रणजित राजला गेले. इथे मॅनेजर म्हणून काम पाहत असलेल्या माणिक संभाजी परीट यांच्यात आणि राहुल जाधव यांच्यात काही वाद झाले. माणिक परीट हे मंगळूर गावचे. या वादानंतर राहुल जाधव निघून गेले आणि पुन्हा 11:45च्या सुमारास रणजित राज हॉटेललाच ते परत आले.
रात्री 12 वाजता सुद्धा रणजितराज हॉटेलमध्ये वादावादी झाली. दररोज ज्या पद्धतीने किरकोळ वाद आणि गप्पा व्हायच्या त्यापेक्षा हा प्रकार काहीसा वेगळा होता. वादावादीनंतर राहुल जाधव निघून गेले खरे, पण हॉटेलमधील ज्या लोकांना हा वाद जिव्हारी लागला त्यांनी राहुल जाधव यांचा काटा काढायचंच ठरवलं. हॉटेलमधील वादानंतर राहुल जाधव यांच्या एर्टिगा कारचा आरोपींनी पाठलाग केला आणि कार्वे गावच्या पुलाजवळ जी स्मशानभूमी आहे तिथे राहुल जाधव यांना अडवलं. गाडी अडवताच सगळ्यांनी जाधव यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. हॉकी स्टिकने मार देण्यात आला, शिवाय गुप्तीने वारही झाले. राहुल जाधव यांना झालेली मारहाण एवढी क्रूर आहे की त्यांच्या हल्ल्याचे फोटोही या व्हिडिओत दाखवणं शक्य नाही. डोक्याच्या मागच्या भागाचा अक्षरशः चुरा करण्यात आलाय. या हल्ल्यात माणिक संभाजी परीट राहणार मंगळूर, गजानन गोपीनाथ शिंदे राहणार मंगळूर, हॉटेल मालकांचे बंधू अमृत शहाजी माळी राहणार कार्वे, नयन रंगलाल धाबी राहणार कार्वे, प्रफुल्ल कांबळे राहणार कार्वे, रोहन रघुनाथ जाधव राहणार कार्वे आणि नितीन पांडुरंग जाधव राहणार कार्वे हे या कटात सहभागी असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. या संपूर्ण हत्या प्रकारादरम्यान आरोपींपैकी काहींनी कोयता, गुप्ती आणि हॉकी स्टिकचा वापर केल्याचंही पोलिसांचं म्हणणं आहे. घडलेला प्रकार जाधव कुटुंबासाठी अत्यंत धक्कादायक होता, कारण ही घटना गावात आणि गावातल्या लोकांकडूनच घडवून आणण्यात आली. राहुल यांचे भाऊ राजाराम यांनी पोलिसात तातडीने तक्रार दिली. डीवायएसपींच्या पथकाने तातडीने माणिक परीट, हॉटेल चालक गोपीनाथ शिंदे आणि नयन रंगलाल धाबे या तिघांना ताब्यात घेतलंय. तर फरार आरोपींमध्ये अमृत माळी, प्रफुल्ल कांबळे, रोहन जाधव आणि नितीन जाधव यांचा समावेश आहे. त्यांच्या शोधासाठी विशेष पथके नेमून शोध सुरू करण्यात आलाय. राहुल जाधव यांचं रणजितराज हॉटेलमध्ये येणं जाणं हे नित्यनियमाचं होतं. कधी वाद व्हायचे तर कधी गप्पा. हे वाद जागच्या जागीच मिटायचे आणि राहुल जाधव या हॉटेलमध्ये परत यायचे. मात्र बुधवारी रात्री असं काय घडलं की ते थेट राहुल जाधव यांच्या जीवाशी बेतलं, याचा शोध घेणं पोलिसांनाही कठीण जात आहे. कारण राहुल जाधव यांनी या वादांविषयी कधीही कुणापाशी काही बोलून दाखवलेलं नव्हतं. एक अंदाज असाही लावला जातोय की आरोपींनी थेट हत्येसारखं टोकाचा पाऊल उचलण्याचं कारण हे गेल्या अनेक दिवसांपासूनचा सातत्याने होणारा वाद हे असू शकता. राहुल जाधव यांचंही हॉटेल होतं आणि ते ज्या व्यक्तीकडे जायचे त्या व्यक्तीचंही हॉटेलच होतं. त्यामुळे ही हत्या व्यावसायिक कारणातून झाली आहे का या अँगलने सुद्धा तपास केला जातोय. राहुल जाधव यांच्या कुटुंबियांना याविषयी कोणतीही कल्पना नाहीये आणि तसं राहुल यांनी कधीही बोलून दाखवलं नव्हतं. मात्र खानापूर तालुक्यात कुस्त्या गाजवणारा पैलवान गावातल्याच वादावरून का मारला गेला हे एक गूढ बनलाय. काही आरोपी फरार आहेत आणि काही ताब्यात आहेत. त्यामुळे यातलं सत्य काय ते पुढच्या 2 दिवसात समोर येणं अपेक्षित आहे. आरोपींना जेव्हा विटा न्यायालयात सादर करण्यात आलं तेव्हा त्यांना 6 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. खानापूर तालुक्याने एक पैलवान म्हणून ओळख असलेला व्यावसायिक गमावलाय, तर कार्वे गावाने आपला लेक. त्यामुळे या प्रकरणात नेमकं काय झालंय हे लोकांनाही समजणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आता उर्वरित आरोपींची अटक गरजेची आहे. हा व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.